आज मी तुम्हाला फक्त मुळ्यापासून तयार केलेली ही एकदम चविष्ट अशी थाळी रेसिपी दाखवते. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला आपण मुळ्याची चटणी पाहणार आहे. तर त्याच्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, बारीक चिरून घेतलेली मुळ्याची पानं आणि थोडी थोडासा मुळा पण या ठिकाणी चिरून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली, पुदिन्याची पानं आणि लिंबू आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेले. आता आपण चटणी बनवण्यासाठी मिक्सरचं लहान भांडं घ्यायचं. यामध्ये आपण सुरुवातीला मुळ्याची पानं आणि थोडंसं एक इंच मुळा पण घालून घेतलेला आहे बारीक कट करून. नंतर यामध्ये आपण या ठिकाणी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि नंतर या ठिकाणी आपण यामध्ये पुदिन्याची पानं पण घालून घेतलेली. पुदिना घालून तयार केलेली ही चटणी खूप छान लागते चवीला. नंतर आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, अर्ध लिंबू आणि हे क्लिपमध्ये आलं नाही, दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं पण खाली घालून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालायचं ना, म्हणजे चटणी फिरवून आणायची. तर ही चटणी आपण पकोड्याबरोबर सर्व करणार आहे. तयार झालेली आहे ही चटणी, खूप छान लागते चवीला. यानंतर आपण मुळ्याची दुसरी रेसिपी पाहतोय. तर ही आहे मुळ्यापासून बनवलेलं सांबर. तर भाताबरोबर खूप चविष्ट असं हे सांबर लागतं. तर या ठिकाणी आपण मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मुळ्याची वरची साल काढून घ्यायची आणि मुळ्याच्या पानाची आपण चटणी बनवलेली. आता मुळ्यापासून आपण सांबर रेसिपी पाहतोय. तर या पद्धतीने बारीक बारीक असे मुळ्याचे तुकडे कट करून घेतलेले तुम्ही पाहू शकताय. या पद्धतीने खूप पातळ असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ह्याचं सांबर खूप छान लागतं आणि पटकन मुळा शिजतो पण सांबरमध्ये. मुळा चिरून झाल्यानंतर आपण कांदा पण बारीक कट करून घ्यायचा आहे. फक्त एका मुळ्यापासूनच आपण सांबर बनवतो. तीन ते चार लोकांसाठी ही थाळी रेसिपी तयार करतो. नंतर हा बारीक कट केलेला कांदा पण डिशमध्ये काढून घेतला. यानंतर आपण एक टोमॅटो चिरून घेणार आहे. टोमॅटोही छान अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं आहे.
फक्त मुळ्यापासून खूप अशा रेसिपी तयार होतात, पण ही थाळीमध्ये खूप छान असे लागणारे तीन ते चार रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर हे चिरून झाल्यानंतर आपण सांबर बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये एक चमचा तेल, जिरे आणि मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतरच आपण त्यामध्ये कांदा घालून घ्यायचे. कांदा खूप भाजायचा नाही, थोडासा कच्चटपणा गेला की लगेच आपण यामध्ये मुळा घालून घ्यायचा आहे. आणि मुळा घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचंय आणि या ठिकाणी आपण मग यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आणि पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. थोडंसं हिंग घालून घ्यायचंय. थोडंसं परतून घेतल्यानंतर परत लगेचच आपण यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो पण बारीक असे चिरून घ्यायचे, म्हणजे सांबारमध्ये छान शिजतात टोमॅटो. दोन ते तीन मिनिट कढईवर झाकण ठेवून मुळा शिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी या पद्धतीने हा मुळा थोडासा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये आता एक चमचा भरून धने जिरे पूड घालून घेतलेले, दोन चमचे आपण सांबर मसाला घालून घ्यायचा. हा घरगुती पद्धतीने बनवलेला सांबर मसाला आहे, तर तुम्ही रेडीमेड पण सांबर मसाला पावडर घालू शकताय. नंतर आपण यामध्ये एक वाटी भरून शिजलेली तुरीची डाळ घालून घेतलेली आहे. तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स करून हे वरण बनवून घेतलं होतं. ते एक वाटी भरून घालून घेतल्यानंतर एक ते दीड वाटी पाणी घालून घ्यायचंय. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. नंतर आपण यामध्ये अर्धी वाटी चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. चिंचेच्या कोळामुळे ही हे सांबर खूप छान लागतं चवीला. दोन ते तीन मिनिट परत एकदा छान असं हे शिजवून घ्यायचे आणि तयार झाली आहे सांबरची रेसिपी. नंतर मुळ्यापासूनच बनवणार एक भाजीची रेसिपी. तर ही चपाती किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते ही मुळ्याच्या भाजीची रेसिपी. तर या पद्धतीने मुळ्याची साल काढून नंतर मुळा बारीक या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि असा चिरून घेतलेला आहे हा मुळा.
ही भाजी बनवण्यासाठी आपण लोखंडी कढईचा वापर करणार आहे. लोखंडी कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. या भाजीला जास्त तेल लागत नाही. नंतर जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आणि सर्व चिरलेला मुळा कढईमध्ये घालून घेतलेला आहे. मुळा घातल्यानंतर एक मिनिटभर परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. खूप कमी साहित्यात ही रेसिपी बनती, तरी पण ही खूप चविष्ट अशी ही भाजी बनती. नंतर यामध्ये एक चमचा भरून धने आणि जिरे पूड घालून घेतलेली आहे. कढईवर दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचे आणि छान अशी पाणी न घालता भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजत आली की मग यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि तयार झालेली आहे भाजीची रेसिपी. आता आपण मुळ्याचे पकोड्याची रेसिपी पाहणार आहे. या ठिकाणी मुळ्याची पानं स्वच्छ धुवून अशी या पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये नंतर आपण शिजलेले दोन बटाटे बारीक कट करून घालून घेतलेले. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. थंडीचे दिवस आहेत, कोथिंबीर भरपूर मिळते आणि खाण्यात पण तुम्ही जास्तीत जास्त कोथिंबीरीचा वापर करा. नंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेतले, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेले आणि पाव चमचा हळद घालून घेतलेली. या ठिकाणी आपण एक मेजरमेंट कप आणि एक कप भरून बेसन पीठ घालून घेतलेले आणि आता एक चमचा भरून धने जिरे पूड घालून घेतली. आता मी सुरुवातीला असंच मिक्स करून घ्यायचंय. नंतर थोडंसंच पाणी घालून घट्ट असा ह्याचा गोळा मळून घ्यायचा आणि याचे पकोडे तळून घ्यायचे. खूप छान कुरकुरीत असे पकोडे तयार होत आहेत. सोडा किंवा तेलाचा वापर अजिबात करायचा नाही या ठिकाणी, तरी सुद्धा हे पकोडे अतिशय कुरकुरीत असे बनतात. तर या पद्धतीने हाताने याचा घट्ट गोळा मळून घेतल्यानंतर आपण असे गोल या पद्धतीने पकोडे तयार करून घेणार आहे आणि तेलामध्ये तळून घेणार आहे. तर पकोडे तळण्यासाठी गॅसवर परत कढई ठेवली. कढईमध्ये एक एक करून हे सर्व पकोडे घालून तळून घेणार आहे. हे पकोडे मुळ्याच्या चटणीबरोबर खूप छान लागतात. एका वेळेस तीन ते चार किंवा पाच अशी या पद्धतीने हे पकोडे तेलामध्ये घालून घ्यायचे आणि सर्व पकोडे तळून घ्यायचे.
गॅस कमी जास्त करत करत सर्व पकोडे तळून घेतलेले. एका बाजूने कुरकुरीत तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण हे पकोडे तळून तयार केलेले आणि हे तयार झालेले पकोडे आपण डिशमध्ये काढून घ्यायचे. खूप छान चव लागते या पकोड्यांना. तर हे तुम्ही पाहू शकता, अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत, खूप कुरकुरीत अशी ही पकोडे तयार होत आहेत. कमी साहित्यात तयार केलेली ही मुळ्यापासून बनवलेली थाळी रेसिपी आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. मुळा तसा बहुगुणी असा मुळा आहे, त्यापासून बनवलेल्या ह्या सर्वच रेसिपी खूप चविष्ट अशा लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.